आज नाशिक संभाजीनगर अमरावती आणि नागपूर अशा दौऱ्यामध्ये सुरुवात करत असताना आज गंगापूर येथील आमचे तालुका अध्यक्ष माग उभे होते सूर्यकांत थोरात यांच्या कौटुंबिक निमंत्रणाला मान देऊन त्यांनी आयोजित केलेल्या छोट्या खाणी सत्कार सोहळ्याला उपस्थित माझे व्यासपीठावरील सर्व पवारसाहेब निष्ठावंत उपस्थित सर्व बंधून प्रथमतः सूर्यकांत थोरात आणि त्यांच्या कुटुंबाचा मनापासून मी आभार व्यक्त करतो आपण या दौऱ्याच्या दरम्यान जात असताना स्नेहभोजनासाठी आम्हाला निमंत्रित केलं खरं म्हणत तर इतकी लोक गेलेली आहेत कि निमंत्रण करेन करणं अशी सुद्धा परिस्थिती निर्माण झाली होती मला सकाळच्या दौऱ्यापासून मी पाहतोय नेते गेले पण सामान्य कार्यकर्ता जो पवारसाहेब प्रेम करतोय तो आजही सूर्यकांत थोरातांसारखे ठाम आहेत तुमच्यासारखे ठाम आहेत जिल्हाध्यक्षांसारखे याचा मला अभिमान आहे आणि ह्या दौऱ्यामुळे मला एक आत्मविश्वास वाढलेला आहे खरं तर अध्यक्ष झाल्यानंतर पवार साहेबांनी पक्षाच्या नेत्यांनी ने माझ्यावर जो विश्वास टाकलेला आहे ही परीक्षा आहे एवढी सोपी नाही पूर्वी तुमच्या काळामध्ये व्यक्तीला पक्षाला किंमत असायची शब्दाला किंमत असायची आता शब्दापेक्षा पैशाला किंमत यायला लागलेली आणि सत्तेचा वारेमाप उपयोग केल्यानंतर लोकशाहीची शंका तर यायला लागलेली आणि म्हणून या सर्व गोष्टीच्या घडामोडी बघता पक्ष जेवढे होते तेवढे पवारसाहेबांनी जे कार्यकर्ते उभे केले होते तो पक्षच फुटला बाळासाहेबांनी जो पक्ष उभा केला होता तो पक्षच फोडला स्वतःच्या ताकदीवर सत्ता घेण्याचं स्वप्न असं भाजपला महाराष्ट्राने कधीच साथ दिली नव्हती म्हणून पक्ष फोडून सत्ता आणण्याच्या बाबतीमधला तो विचार त्यांनी नवीन या ठिकाणी आणला अनेक नेते मंडळी गेलेली आहे आता हा पक्ष परत दोन हजार एकोणतीस ला सत्तेवर आणायचा असेल तर नवीन बांधणी करणं गरजेचं आहे आणि मग गेलो जिल्हाध्यक्षांनी त्यांच्या वैजापूरमध्ये कार्यक्रम घेतला थोडी लोक होती पण त्यांच्या चेहऱ्यावर आत्मविश्वास होता मी इकडे सुद्धा आलो थोडी लोक असली पण त्यांच्या चेहऱ्यावर आत्मविश्वास आहे तो विश्वास एवढाच आहे की अध्यक्ष आता तुम्ही काय करणार आहात म्हणून बऱ्याच लोकांनी आपलं मनोगत जी आपण सर्वांनी मांडलेलं आहे मी एवढंच सांगतो मी चळवळीला कार्य करताय आणि संघटना बांधण्याची जबाबदारी पवारसाहेबांनी माझ्यावर दिली आहे पक्ष जयंत पाटील असतील सुप्रियाताई असतील सगळ्यांनी माझ्यावर दिलेली आहे काम अवघड असलं तरी तुमच्या सारख्या सहकार्यांच्या माध्यमातून हा इतिहास घडवण्याची तयारी माझी आहे आणि या संदर्भामध्ये बऱ्याच लोकांनी आपली मदोगत आपले मन आपल्या व्यथा आपली मळमळ या ठिकाणी व्यक्त केलेली आहे मी आज हा सगळा दौरा झाल्यानंतर माझा एक स्वतःचा रिपोर्ट तयार करणार आहे आणि तो माझ्या पक्ष श्रेष्ठींकडे सुद्धा देईल पण मी मनामध्ये ठरवलेला आहे की आपण बऱ्याच लोकांना संधी दिली पण ती लोक पक्ष सत्तेवर येईल की निवडून येईल अशा पद्धतीने आपल्यावर राहिले परंतु निवडणुका संपल्यानंतर ती पक्षाला सोडून गेलेली आहे आता इतक्या वर्षामध्ये आपण सगळेजण प्रामाणिकपणाने राहिलेला माझा अजेंडा तोच असेल माझा अजेंडा असं असेल की भविष्य काळामध्ये जो पक्षाशी प्रामाणिक राहील त्यालाच महत्व दिलं पाहिजे अशा विचाराचा मी काम करण्याचा प्रयत्न करणार आहे दुसरी गोष्ट अशी आहे की आता येणाऱ्या निवडणुका दोन हजार एकोणतीस ला आपल्याला जिंकायच्या या हेतूतून आपण अशा बैठका घेऊन फक्त निर्णय होणार नाही त्याशी संघटना बांधणं महत्वाचं आहे लोक आपल्या बरोबर आहे माणसं आपल्या बरोबर आहे लोकांमध्ये नाराजगी प्रचंड आहे शेतकरी वर्ग प्रचंड नाराज आहे तरुण वर्ग प्रचंड नाराज आहे फक्त धर्माच्या वादामध्ये आपल्या लोकांना विभाजन सत्ता हस्तगत करण्याचा नवीन फंडा या राजकारणामध्ये या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये आलेला आहे हे परिवर्तन करून दाखवण्याचं शिवधनुष्य आपल्या सर्वांना उचलायचं आहे आणि ते उचलण्याच्या संदर्भातून आपण तयारी करा आपण सगळेजण बसा जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिका महानगरपालिकेच्या निवडणुकीला याचा विश्वजीत जी तुम्ही उल्लेख केला आम्ही निर्णय तुम्हाला द्यायला परवानगी देणार आहोत आघाडी करायची काय करायची तिकीट कोणाला द्यायची काय द्यायचं हा आणि तिथल्या नेत्यांवर ही जबाबदारी देणारा आणि ती जबाबदारी देत असताना आपण निर्णय घ्या भविष्य काळामध्ये कोणाला उमेदवार करायचा तो शंभर टक्के निवडून येईल तो उमेदवार सुद्धा तुम्ही एकमताने ठरवून द्या किंवा आम्हाला वाटतं की ह्याला भविष्य काळामध्ये दोन हजार एकोणतीसला पुढे आणावं अशा प्रकारचा चर्चा जर केली तर मी वरिष्ठांशी पण बोलल मला योग्य वाटलं तर आजपासूनच त्याला काम करायला सुरुवात करण्याच्या सूचना पण देऊ जेणेकरून आपल्याला आयात उमेदवार आणण्याची गरज पडणार नाही स्वतःच्या ताकदीचा उमेदवार देऊ तो त्या पद्धतीने निर्णय घ्यायची क्षमता की तो निर्णय घ्यायची निर्णय हा निश्चितपणाने आपण घेऊ हा विश्वास या ठिकाणी देतो आणि खात्री देतो तुम्ही कामाला सुरुवात करा मी अध्यक्षांना पण सांगितले मी तालुका अध्यक्षांना पण सांगेन जी काय पद मिळाल्यानंतर आता मला पद मिळालंय मी जिल्हाध्यक्षापासून काम करत आलेलो मी जिल्हाध्यक्ष म्हणून काम करताना जनता दरबार घेतला लोकांच्या आडी अडचणीला पळत जायचो कुठे असेल काय असेल पळत जायचो लोकांमध्ये एक आपली प्रतिमा निर्माण होते त्या प्रतिमेला आपण योग्य असा न्याय जर दिला तर लोकांचा विश्वास बसतो त्याचा फायदा मला मतदारसंघ बदलून उभा राहिल्यानंतर सुद्धा झाला आणि म्हणून आपल्या आप पदाच्या माध्यमातून आज तुमच्या कुटुंब सगळं तुमच्या बरोबर आहे आणि ते प्रामाणिकपणाने पवारसाहेबांच्या पाठीमाग आहे सगळे नेते एकत्र आहात कोण गेलंय कोण काय गेलंय पक्ष कोणी संपवला याच्याकडे लक्ष देऊ नका आता पक्ष परत कसा उभा करायचा याच्यावर लक्ष द्या आणि जुरेगांजी आणि माझ्या अध्यक्ष वगैरे सगळ्यांना मी सांगेन की तुम्ही कामाला सुरुवात करा आणि थेट माझ्याशी संपर्कात राहा तर त्या पद्धतीने तुम्हाला जिथे जिथे ताकद लागेल तिथे ताकद देण्याची जबाबदारी माझी असेल हा अध्यक्ष म्हणून तुम्हाला इथे शब्द देतो आणि कुणाचा राज्यामध्ये काम असतं कलेक्टरकडं काम असतं पोलीस स्टेशनला काम असतं कुठे काय अरे तालुका अध्यक्ष जाऊन पोलिस स्टेशनला विचार त्यांनी सहकार्य करू न करो पण त्याला वाटतं की माझा तालुका अध्यक्ष माझ्यासाठी आलेला वरती तुम्हाला कलेक्टरकडे काय बोलायचं असेल तुम्हाला मंत्र मंत्रालयामध्ये काय काम असेल तर ते माझ्यापर्यंत पोहोचवा मी आता पक्ष कार्यालयामध्ये जनता दरबार कार्यकर्ता दर पण ठेवलेलं आहे लेखी निवेदन माझ्याकडे जरी आली तरी तुमचा कॉन्टॅक्ट नंबर असेल तर ते काम केलं का नाही केलं याचा सुद्धा मी तुम्हाला आढावा देणार आहे त्यामुळे त्या पद्धतीने काम केलं तर लोकांचा त्यातच पक्ष उभा राहणार आहे आपल्याकडं सत्ता नाही आहे पण आपल्याकडे लोक जमा करण्याच्या बाबतीत मला निर्णय घेण्याची क्षमता आहे आणि पवारसाहेबांसारखं नेतृत्व आपल्यामध्ये आहे जे आजही सांगत आहे की नवीन टीम घेऊन तुम्ही कामाला सुरुवात करा मला पक्ष मजबूत उभा करायचा आहे माझे साठ गेल्यानंतर फक्त सहा चार राहिले होते मी चाराचे तिथं सत्तर केले परत तो पक्ष दोन हजार एकोणतीस ला आपल्याला तेवढाच मजबूत करण्याच्या बाबतीत मला निर्णय घ्या मी शब्द दिला की पाळतो मला ज्या ज्या वेळा वाटेल की साहेब माणसं फार साधी आहेत आणि चांगली माणसं आहेत कार्यकर्ते प्रामाणिक का आहे तुम्हाला ज्या वेळा वाटेल की शिंदेदार तुम्हाला इथे यायला लागेल किती व्याप असला पण वेळ काढून येण्याची जबाबदारी असेल माझी आणि तुम्हाला कुठलाही त्रास झाला तर मी असेन रोहित पवार असेल त्रास झाला की सांगा आमचा माणूस तिथं लगेच पोहोचण्याची व्यवस्था करू वेळ पडली तर आम्ही सुद्धा तिथे येण्याचा प्रयत्न करू हीच कार्यकर्त्यांना ताकद देण्याचा प्रयत्न होईल त्यामुळे आत्मविश्वासाने कामाला सुरुवात करा उद्याचं भवितव्य आपणच घडवणार आहोत लोक आपल्याबरोबर आहेत फक्त शरद पवारांचा विचार आणि पक्ष पोहोचवण्याचं काम करा कार्यकर्ते गात्र झाले होते की आता पुढं काय म्हणून सगळे कार्यकर्त्यांना का पुढं काय पुढं आता आपणच आहे हा निश्चय घेऊन आपण कामाला लागूया शंभर टक्के दोन हजार एकोणतीसला आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये मी बोलणार नाही जिल्हा परिषद पंचायत समिती महानगरपालिका नगरपालिकेला शंभर टक्के आपण विजय असं विजय करायचा की आपल्याला घ्याशिवाय समीकरण जमली नाही पाहिजे असं काम करण्याचा प्रयत्न करा आणि राज्यामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये दोन हजार एकोणतीसला तुम्ही आज लिहून ठेवा मला कोणीतरी विचारला की आता राज्यामध्ये वीस टक्के पक्ष तुमचा राहिलेला आहे जर आम्ही शंभर टक्के करण्याचा प्रयत्न करू आणि शंभर टक्के करण्याचा प्रयत्न करण्यासाठी लोकांचे प्रश्न आहे वेट ला रस्त्यावर उतरा आक्रमकतेने उतरा आक्रमकता असल्याशिवाय तरुण वर्ग सुद्धा तुमच्याकडे येणार नाही माझ्या तालुका अध्यक्षापासून सगळ्यांना सांगतो की आपण सगळ्यांनी एवढा मोठ्या प्रमाणे काम करा एक दिवस असा यावा या ठराविक मावळ्यांनी या असलेल्या परिसरामध्ये राष्ट्रवादी फार मोठ्या प्रमाणात आणि मेहनत करावी लागणार आहे मी आज आलो भाषण केलं म्हणजे झाला असं पक्ष होणार नाही फक्त तुम्ही दोन तीन वर्ष काम करा पक्ष एवढा मजबूत करून दाखवा यक्ष म्हणून शब्द देतो जो मेहनत करेल आणि पक्ष उभा करेल त्याचा मान सन्मान आणि त्याची जबाबदारी घेऊन त्याला तेवढा अधिकार हा शशिकांत शिंदे देईल हा शब्द माझ्याकडून तुम्ही निश्चितपणाने घ्यावा एवढाच विषय या ठिकाणी सांगतो मनापासून तुमचा आभार व्यक्त करतो आणि आत्मविश्वासाने सांगतो परत आपल्याला सत्तेवर यायचंय गरिबांसाठी यायचंय शेतकऱ्यांसाठी यायचंय कामगारांसाठी यायचंय सामान्य लोकांसाठी यायचं आणि आपलं राज्य आणायचंय या भूमिकेतून तुम्ही कामाला सुरुवात करा एक दिवस आपण विजय झाल्याशिवाय राणांना आत्मविश्वास देतो आपण सर्वांनी माझा सत्कार केला आणि सन्मान केल्याबद्दल मनापासून आभार व्यक्त करतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र